Hello, hi, good morning. तुमचे सर्वांचे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. कसे आहात? मस्तच असणार. आज मी दोन कार्यक्रम अटेंड करायला चाललेले आहे, तर भेटू मग. ही माझी शाळा. मी या शाळेमध्ये अठरा वर्ष शिक्षिका म्हणून काम केलेले आहे आणि या शाळेत येण्याचं निमित्त म्हणजे सन दोन हजार तेरा चौदा इयत्ता दहावीच्या बॅचचं गेट टुगेदर, त्यासाठी आम्हाला आमंत्रित केलेलं आहे. तर बघा, ह्या माझ्या स्टाफ मेंबर अगदी हसत खेळत आम्ही खूप वर्ष एकत्र सर्व्हिस केली आणि त्याचा मला खूप अभिमान आहे. आणि आज या गेट टुगेदरच्या निमित्ताने आम्ही एकत्र आलेलो आहोत.
काही गोष्टींची आठवण होईल अशा स्वरूपाचा हा तुमचा आजचा कार्यक्रम आहे. प्रार्थना प्रार्थना झाल्यानंतर जसं शाळेत सुरुवात होते, वर्ग भरला जातो नेहमी सर.
मी सुपेकर विशाल भीमराव. माझे अंबालिका कारखान्यावरती ट्रॅक्टर आहेत आणि दोन टोळे आहेत.
चला पुढच्यानी तयार राहा.
माझं नाव निलेश उदमले. मी बिझनेस करतो आणि जिममध्ये कोच आहे.
अरे वा वा.
सर्वांनी तयारीत राहा. इथं मानपानाचा विषय नाही, काय लग्न नाही कोणाच्या मेहुण्याचं.
मी प्रतीक सुपेकर, मी सध्या यू पी एस सी प्रिपरेशन चालू आहे.
U P S C exam.
माझं नाव स्वप्नील सुपेकर. मी प्रो इंडिया ऑर्गॅनिक्समध्ये फार्मा मॅनेजर म्हणून काम करत आहे पुण्यामध्ये.
चला चला समोर लगेच.
हे बघा माझे विद्यार्थी.
या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. आपल्या हायस्कूलचे सर्वात असणारे ज्येष्ठ गुरुजन म्हणजे
नाही.
व्हिडिओ काढायचा.
नाही मॅडम,
व्हिडिओ घ्यायचा, व्हिडिओ मॅडम.
ए सुपेकर, इकडे ये ना, जवळून काढ ना, किती लांबून काढतोय तो. शूटिंग काढायची तू काढ.
सुपेकर, अरे आम्ही येणारच नाही तेवढ्या लांब. मॅडमच्या
चॅनलला सबस्क्राईब करा.
हा, सन दोन हजार तेरा चौदाच्या दहावीच्या बॅचने आमचा यथोचित सन्मान केला, त्याबद्दल मी सर्वांचे धन्यमा धन्यवाद मानते. त्याचबरोबर ऋण व्यक्त करते. अशाच प्रकारे आम्हाला नेहमी भेटत जा आणि तुमचा इथून पुढचं आयुष्य अगदी सुख समाधानाचं भरभराटीच जावो अशी मी तुम्हा सर्वांना शुभेच्छा देते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.
आता एक कार्यक्रम पार पडलेला आहे. आता आम्ही चाललोय दुसऱ्या कार्यक्रमाला. तिथं गेल्यावर मी त्याचे अपडेट देणारच आहे. तर माझ्या स्टाफ मेंबर गाडे मॅडम यांच्या मुलाचं आज शिरूर या ठिकाणी गुरुकृपा लॉन्समध्ये लग्न आहे आणि आम्ही आता निघालेलो आहोत. हे बघा, आमच्या ह्या पिंपळे मॅडम आहेत, एकदम छान गाडी चालवतात. आम्ही बिनधास्त त्यांच्या शेजारी बसलेलो आहोत. नंतर या दिवेकर मॅडम.
छान वाटतंय. तसा बाहेर उन्हाचा तडाखा आहे, पण आम्ही एसी लावलेला आहे, त्यामुळं आत काय उष्णता जाणवत नाही. आता बघू पुढं गेल्यानंतर लग्नाच्या ठिकाणी कशी उष्णता आहे. लग्नाचे काही अपडेट घेणारच आहे मी. हा इथं जरा निसर्ग चांगला असल्यामुळं थोडं शूटिंग घेतलेलं आहे.
काय बायका
आम्ही आता गुरुकृपा लॉन्समध्ये आलेलो आहोत. मी तुम्हाला सांगितलंच होतं की आम्ही गाडे मॅडमच्या मुलाच्या लग्नाला जाणार आहोत. तर या नवरदेवाच्या आई त्या आमच्या संस्थेमध्ये मुख्याध्यापिका म्हणून काम करतात.